नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही? तर आता आपण आज बनवणार आहोत चविष्ट कारल्याची भाजी. तर त्यासाठी मी हे कारले अगोदर स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याचे मी छोटे थो तुकडे बनवून परत त्याचे छोटे छोटे काप बनवत आहे, कारण आपल्याला हे काप खूप पातळ काढायचे आहेत त्याचे, म्हणून मी अगोदर त्याचे तुकडे बनवलेत आणि नंतर त्याचे पातळ पातळ काप बनवून घेत आहे. हे काप जेवढे पातळ असतील तेवढे ते पटकन उकडले जातील. आपण ही कारल्याची भाजी बनवताना शक्यतोवर पाण्याचा वापर करत नाही आहेत आणि म्हणून या भाजीमध्ये कडवटपणा कसलाच राहत नाही. तर आता हे काप मी बनवून घेत आहे. माझे काप आता जवळपास होत आलेत. आता आपण एक गॅसवर कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तेल घातले. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, जिऱ्यामुळं ह्या कारल्याला एक वाफवून घेताना पण एक वेगळीच चव निर्माण होते. आणि त्या कढईमध्ये तेलामध्ये जिरे आणि हळद टाकून परत मी त्याच्यामध्ये कारले घातले, ते क कट केलेले, वरतून थोडंसं मीठ घातले आणि आता हे आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस पण घालत आहे, अर्धा लिंबूचा रस घालत आहे, कारण आपण कारल्यामध्ये आंबट गोडपणा जर टाकला तर त्याची क कारल्याची जी कडवटपणाची चव आहे ती पूर्णपणे चालल्या जाते. थोडंसं कडवटपणा तर पाहिजेच असतो, पण किंचितसा राहतो. आता आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. आता आपण शिजलो का नाही ते पाहिलं त्याला, तर किंचितसं थोडंसं कच्चापणा त्याच्यात शिल्लक आहे, तर मी याला आणखीन थोडंसं झाकून ठेवते एक ते दोन मिनिट. हां, आता आपलं कारलं छान उकडून झाले. याच्यामध्ये आपण कसंच पाणी ॲड केलेलं नाही, फक्त मीठ आणि लिंबूचा रस टाकून हे कारलं वाफवून घेतले. आता आपण हे काढून घेत आहोत एका प्लेटमध्ये. आता कारल्याच्या भाजीची फोडणी आपण घालत आहोत इथं. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल घातले. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घातले. जिरे तडतडले की कढीपत्ता, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घातला आणि कांदा पटकन शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड केले. आता टोमॅटो, आता हे फोडणी छान परतवून घ्यायची आपल्याला. टोमॅटो पण छान मॅश झाला पाहिजे. आणि आपण आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता हे छान सगळं परतून घ्यायचं आपल्याला. आता फोडणी छान परतून झाली. आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालत आहोत.
टोमॅटो झाले छान मॅश आणि हे अद्रक लसूणचा पण कच्चापणा गेला आहे पूर्ण. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा एक चमचा गूळ टाकला आहे, कारण ह्या कारल्याच्या भाजीची चव थोडीशी आंबट आणि गोड झाली की खूप छान चव बनते. त्याच्यामध्ये मी दीड चमचा काळा मसाला आपला घरगुती मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले. तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही घालू शकता. आणि आता नंतर याच्यामध्ये आपण हे वाफवून घेतलेल्या ज्या कारल्याच्या फोडी आहेत त्या घातल्या आणि आता फक्त आपण याला छान मिक्स करून घेत आहोत. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ह्याच्यामध्ये मी वरतून कोथिंबीर घातली गार्निशिंगसाठी. कोथिंबीर वरतून घातली की त्याचं सेंट पण आहे तो छान वाटतो आणि दिसायला पण छान दिसते भाजी. आता मी वाढण्यासाठी सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर आपली कारल्याची भाजी तयार झाली. कशी वाटली रेसिपीज तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. लाईक आणि शेअर नक्की करा.